आता या भाकरी भाजता. एवढंच कोबीची भाजी घेतली आणि आता मशागत चालली. Aamhi Kokankar असून सुटलो. वार लय दिवसांनी काजी दिलंय शब्द म्हणतात पूर्ण झाला खाल्ला घराकडे. आता जोग बसलाय. तर माझ्याकडे दोन भाजी आहे इली सोडूसाठी चाळीस. आणि आता आम्ही स्टेशनला ऑरेंज एक तास लेट डायरेक्ट गेली साडेसात. फळकुट घेऊन थोडा मोकळा वाटता. फेरीवाले चिपळून बहुत लेट झाले. एक वाजून एक मिनिट झाला. अक्षय नेऊ गेलो. अक्षयने जेवण केलं ना. आता या भाकरी भाजता. कसा बघता बघा. चिनो चिनो गो चिनो. आणि हे बघा आज आमच्या वारमन पाणी भरतात. आणि आज मस्तपैकी थंडगार अगदी वाऱ्याची झुळूक सुटली हा. मस्त वार सुटला आज. आणि आत्ता जाऊचा हा माळावर. काल जरासा रान रावला मारूचा, तर आता पूर्ण करणार आज. भाकरीवरच कोबीची भाजी घेतली आणि आता अशी गोल करून भाकरी खाते. आणि आता जाताला माळावर. आता मित्रांनो मसण्याची मशागत चालली आहे. पेट्रोल घालता, ऑइल टाका. आणि आता एवढा रवला, आता पूर्ण करता. तर काय जास्त नाही हा, थोडासा. ऐसा रे भैया ऐसा. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओ त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar official या तुमच्या लाडक्या चॅनलवर सकाळ सकाळी खूप खूप स्वागत करताय. तर मित्रांनो आता मी लय काजी दिलंय. मोबाईल हलता काजीच्या मुळात मोबाईल लावून ठेवलाय ना, त्यामुळे हलता मोबाईल वारवलाय. सकाळीच वार वारवलंय सुटलो. काल बघितला सर, काल रान मारून झाला होता, फक्त काय जरासा रवला होता. काय म्हटलं तरी एक फोटो रवलो होतो आणि तिकडे खाली जरासा रवला होता. आणि त्या जर आता झाला लवकर तर मग दुपारी जास्तीत जास्त साडेबारा एक तागत मारता लाव, जास्तीत जास्त एक किंवा दीड पण. पण ता ता झाला लवकर, त्यामुळे जरा बाहेरचा जरा मारूचा थोडा थोडा, कारण जास्त मागीची भीती राहायची नाही. तर आता येईल मी परत काजीत. सकाळी नाश्ता केलाय भाकरी आणि कोबीची भाजी. आणि आत्ता जाऊचं माका जाऊचा संध्याकाळी मुंबई जाऊचा म्हणून म्हटलं काय होतं दुपारचा करायचा आणि नंतर घरात जायचा. का आतमधला तर होताच पूर्ण, कारण त्या काय जास्त नाही हा. फक्त काय राहिला तर बाहेरचा बघू बाहेरचा किती होत होता, पण त्या काय संध्याकाळी परत यायचा नाही. तर आता परत तोच कालचाच मित्र येईल, तो सुशीलचा मित्र काल तो चेतन उभारे. आता काम चालू आहे, सुसाट काम चालू केलं ना. तर चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि होय, आजच्या व्हिडिओ जरा पूर्ण बघा. म्हणजे आम्ही आज मुंबई जाताना पण तो गाडीतलं पण कदाचित व्हिडिओ करू जाऊ. रात्रीची गाडी या, संध्याकाळी पाचची या, त्यामुळे रात्री व्हिडिओ करू गावात ना, कारण अंधारात एवढा का बाहेरचा काय दिसणार नाही काय नाही. तरी बघूया जेवढा शक्य होईल तेवढा करतो लाव. आणि आज आमका रात्री घरात जाऊ किती वाजतील, मुंबईत जाऊ, रूमवर जाऊ तर काय सांगता होता नाही, बघूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि त्याचबरोबर आपल्या लाडक्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. आणि होय, जरा पुढे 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 सगळ्यांना पाठीत जावा, जेणेकरून आपल्या चॅनलची अजून ग्रोथ होईल, जेणेकरून आपणा आपल्या चॅनलला अजून सपोर्ट मिळाल. तर चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर सकाळपासून सुटलो, वारं सुटलो आणि वाऱ्यामुळे तर ऊन हा असा वाटत पण नाही. आता मी उन्हातच बसलो आहे आणि तो पण काजीच्या मुळात आपला नवीन बॅकग्राऊंड. तर आणि परत आता नाही म्हटलं तरी देव देवदिवाळीच्या आधी थंडी होती, पण आता थंडी जाणवत नाही, म्हणजे एवढी नाही थंडी, जशी होई असतात तशी नाही, पण कमी आहे थंडी. न जाणो परत पण थंडी आधी वाढत पण सांगता होता नाही, कारण सध्या निसर्गाचा पण सांगता येत नाही. कधी पाऊस पडता तर कधी ऊन लागता, कधी ऊन लागतं तर कधी थंडी पडता, चालूच असा. आता गेल्या टायमाक बघितलं असं तुम्ही, आमच्याकडे तर पाऊस पडलो, तुमच्याकडे पडलो का माहिती नाही. तर आमच्याकडे पण कणकवलीपासून पूर्ण पाऊस पडलो, त्यापासून जरा थंडीचं जरा वातावरण जरा थंडी कमी झाली. आता मी बसलोय उन्हात, पण तर वाटत नाही उन्हात बसल्यासारख्या, कारण थंडगार वारं सुटला मस्त. लय दिवसांनी काजी दिलंय, खाली येऊ नाही होतंय पाऊस गेल्यापासून. आणि आपण नाही म्हटलं तर आपणाकडे तीन दिवस गेले काजीत, थांबा जरा घाण बसली. आपणाकडे रान मरूक तीन दिवस गेले, तीन दिवस एवढे नाही लागणार होते, पण विषय काय झालो, काल सुरुवाती एकदम मी होते नवीन, पहिल्यांदा मशीन चालवलं आहे, त्यामुळे माका ते वेळ लागलो आहे. आणि तर जास्त आणि येताना पण मी दुपारी दिलेला, जास्त लवकर पण नाही होता पण. आणि काल मग तर बऱ्यापैकी झाला मस्त. नाही या दोन दिवसात एका दिवसात राहणार, सकाळी जर लवकर येताव ना सात किंवा आठ वाजता तरी तरी त्या लवकर संध्याकाळी पाच किंवा सात अगत पूर्ण होणार पूर्ण भाग. पण तर तो लांबसून येणार, तो असता वरवड्या, त्याचा घरा वरवड्यात, तो वरवड्यासून त्या का परत तो सकाळी उठाक तरी होय ना थंडीत ना. आता या ठिकाणी नदी असल्यामुळे थोडा गारठो असतो सगळे. आणि त्यामुळे तो येत तो इलो आज पण नऊच्या वनान इलो, साडेआठ नऊच्या वनान. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि इला आता लगेच. आता होत कम्प्लीट, आता एवढा काय हा नाही. काय कसं बॅकग्राऊंड जरा मस्त वाटतं, बरा वाटतं.
आणि पहिल्यांदा जेव्हा ह्या रान होता तेव्हा हे एकदम बेकार वाटा, म्हणजे बघवत नाही होती बाग. आता रान मारल्यावर नंतर एकदम म्हणजे असा व्यवस्थित साफसूफ वाटता आणि प्रसन्न वाटायला लागला हे बागेत. जसा आपणाक बरा वाटता तसा काजींका पण बरा वाटत असतला, कारण झाडाची जेवढी काळजी घेसाल तेवढा चांगला असता. चला तर जाऊया जरा, बघूया काय करतात तो. या साईडीक पण वर जरा हिरवा हिरवा गार रान आहे बघा असा. आणि आता दव पडल्यामुळे जरा अधिक ह्या झाला, आता चिवट होत त्याला. आंबट ओला असल्यामुळे आता कट होऊक जरा वेळ लागतो त्याचा. सगळा पडला एवढं पूर्ण पूर्ण ह्या एवढं पूर्ण भाग जाड हा रान, एवढे खाली जरा पातळा, हे लय जाड हा. ह्याच मारताना लय वेळ लागता, वांदे होते. आता किती मस्त वाटतं बघा, एकदम असा साफसूफ वाटतं, एकदम बरा वाटतं आता. आता पहिला तर इथून बघल्यावरच ह्या होय आपला भितर येऊची इच्छा होत नव्हती, एवढी घाण वाटा म्हणजे रानामुळे. जंगलात म्हणजे जंगल तर लय कोणी खाल्यान तरी कळायचं नाही. अरे वाघ मुंगळे असतात त्या टायमाक नाही वाटतं, त्यामुळे हेली वा आडो करूचं पण ठेवलं होतं. जेव्हा जेव्हा आडो करू गेला तेव्हा तेव्हा वाघ मुंगळे होते, आता नाहीत. पण हे गचकाट असल्यामुळे कसा बरोबर येऊची काय टेन्शन नाही. पहिली हैसून ही जुनी वाट होती, हैसून हैसून अशी होती, हैसून सरळ जाऊन तकडसून तकडे बाहेर. ह्या रानाक आमच्याकडे रान शब्द म्हणतात. हे बघा, वास मस्त असता का. आणि ह्या जर तुमका दिसता ह्याच्यात अरे क्लिअर हो, हा ह्याच्यात बिये असतात. एक मिनिट हा. ह्या याचे बिये असतात. आणि ह्या आमच्याकडे जास्त करून म्हणजे वापर एका आम्ही एका करतो की जेव्हा कोंबड्यांका पोरं वगैरे होता, कोंबड्यांका पोरं होता, काय काय त्यांना माहीत असतात, काय नाही नसतात. आणि जेव्हा पोरं होता ना तेव्हा मग त्या म्हणजे त्यांच्या जागेवर टाकायच्या, ज्या ठिकाणी आपण कोंबडी टाकतो वगैरे त्या ठिकाणी, मग तो पोरं रवत नाही, वासान जाता तो.
हे का फुलं इली ना, ही बघा फुलं आहेत आता बारीक बारीक. ही ही जास्त जास्त असली ना तर मस्त वाटतं एकदम बेस्ट. त्याचं पान बघा कसं आता, वर हिरव्या खाली लालसर. खय होती सगळी तोडलंय ती. आता आता एवढं खालचा भाग पूर्ण मोकळं झालो. आता राहिला तर तेवढाच राहिला तिकडे, तर आता होत. आणि आता वाजले आहेत बरोबर साडे अकरा वा दहा मिनिटं, अकरा वीस झाले आहेत. सकाळपासून पाखरा नाही होती, आता परत दिली. त्या पक्षाचं नाव काय आहे माका माहीत नाही, कोणाक माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता मित्रांनो याला पूर्ण झाला काजीतला सगळा. आणि काय काय काजींका मोहर पण इलो हा तकडच्या पण. हा, एवढा झाला आता जरा बरा वाटला मनात. आणि कीड कीड लागतं जरा, हे बघ. फवारणी करूची हा, बघू. आणि आता बाहेरचा चालू केला ना, बाहेरचा कसा फक्त पाच एक फुटाचा पट्टो एक लांबचा लांब पट्टो काढून घेऊ करू, म्हणजे कसा आगीच तेवढाच काढायचा, जास्त काय टेन्शन नाही त्याचा. आणि आता वाजलेच बरोबर एक वीस झाले, पावणे दोन दोन तासात तरी घरात जाऊ गावा झाला. आता मित्रांनो आम्ही चाललो घराकडे. आणि आता झाला पूर्ण दोन दोन वाजले. तर घराकडे जाऊन जेवचा, आंघोळ करूचा, देवपूजेचा. सकाळी देवपूजा नव्हते पण म्हटलं परत आंघोळ केलं तर परत आणि आहे खाजीत राहून परत त्या करडाची खाज लागतली, म्हणून म्हटलं नको. परत पाचची गाडी आहे.
आता पावणे तीन झाले आणि आता जेवक बसलोय. देव वगैरे पुजले आणि जेवक बसले. आज जेवणात असा भात, भाकरी, कोबीची भाजी, बटाट्याची भाजी, काही काळ्या वाट्या सांबारा आणि काळ्या वाट्याचा सांबारा. चला आता उशीर होता जाऊक. चला तर आता आम्ही निघाला मुंबई जाऊक. तर माझ्याकडे दोन पिशवी होते, पाठीची एक. हा हा आणि आता सुमित येऊचो त्यावर. चला, एका हातात पिशवी धरवत नाही, लय जडच. आजी इली सोडूसाठी रस्त्यावर आणि मांजरी हाक मारीत आता. ये ये मुंबई जाऊया, ये ये ये. ले ले ले, काय गेलं बाय. आत्ता वाजले तीन अठ्ठेचाळीस आणि आता आम्ही तिट्यावर. पाच बॅगे होत, दोन पाठीचे तीन हातातले. तर गाडी खायची तर काय माहिती, हे का माहिती नाही, म्हाका माहिती नाही. हे नाही का. आता येऊन पोचला स्टेशनला आणि आता वाजले बरोबर सव्वा चार. लवकर येला. त्यात टेन्शन होता कारण उंबरठात ना गाडी गावताना मुश्किल होती. कधी गाडी मिळाली आणि कधी आम्ही येऊचो असा आहे. कारण कणकवली दिल्यानंतर का रिक्षा असतं स्टेशनला येऊ स्टँडवरनं किंवा खैसून पण रिक्षा मिळाली का स्टँड स्टेशन आणून सोडतात. उंबरठात नाही येताना पण रिक्षाच गावली.
माझ्यासाठी घेतलं ऑरेंज आणि सुमितसाठी घेतले कॉफी. को कसं बसलो बिचारा तो सुमित. माया
दे.
आता काय, आता नाही, आधी नाही मला सांगलंस. मुंबईसून येणार मांडवी येली आणि आमची ट्रेन नाही म्हटलं तर एक तास लेट आहे. पाच वाजले आता, पाचची गाडी सहा वाजता येतली. सहा काय आणि सव्वा सहा काय. आता बरोबर साडेसहा वाजलेले आहेत आणि गाडी आत्ता येली. सहाचो टायमिंग दिला आणि परत सव्वा सातचो आणि डायरेक्ट गेली साडेसात.
अच्छी गाडी.
किती वाजता जाताला आम्ही काय माहिती. मुंबईत ठाण्यात साडेबारा तरी पोचा गया. ते पुढे जाऊचे वांदे आहेत आमचे, स्टेशनवर झोपायचं लागत. चला तर आता बसाया थोडं गाडी येत. चला आता आपण विराजमान होऊया आपल्या सीटवर. गाडी थांबत तेव्हा
दोनच दरवाजे आहेत.
टीसी काका आधीच उभे होत फळकुट घेऊन. डब्यात कसा बघा, तकड्याची तोंडा हकडे आणि हकड्याची तोंडा तकडे. समोरासमोर सीट फक्त म्हणजे थोडा मोकळा वाटता. काय नको आला, कन्फर्म तिकीट नको झाली. सीट पण एकदम म्हणजे पूर्ण असं व्यवस्थित बसा गवत नाही. साडेसात झाले, तो कंटाळलो, बसल्यापासून खोकता नुसतं. आता मित्रांनो आठ वाजता येईल रत्नागिरीत. आता गाडी रत्नागिरी दिली बरोबर आठ वाजता. फेरीवाले वडापाव, थंडा पाणी सगळं. आता येईल चिपळूण. काही सुमित नाही घेतल्यान वेपर्स कुरकुरे चिप्स दहा रुपयाचे म्हणून लय लहान आहे पॅकेट.
आता वाजले बरोबर बारा सात, बारा वाजून सात मिनिटं. आणि आता गाडी इल्या पनवेलला. खूप खूप म्हणजे खूपच लेट झाले, कंटाळा गेलो. असं वाटायला लागलं की सकाळी दिव्या नाही तर बरा झाला असता दिव्याकडे. फायनली स्टेशनला येईल ठाण्यात. एक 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 वाजून एक मिनिट झाला आणि गाडी आहे एक वाजून दोन मिनिटाची. वाटला होता की ही नाही भेटायची, कारण लेटच झाली तशी गाडी. नको वाटला. पावणे दोन वाजले आणि आता गाडी सुटली कल्याणवरून लोकल. सुमित झोपलो, सीट रिकामी घाला की ता आनंद झोपान दिला ना. आणि अक्षय आता येतलो स्टेशनला. आणि आता येऊन पोचला स्टेशनला. आता खरे मुंबईकर वाटतात. अक्षय नेऊ गेलो, बिचारा जागा राहिला आमच्यासाठी. दोन वाजले आता. आता दोन वाजत दिले आहेत. दोन वाजले म्हणजे एक छप्पन झाले, पाच चार मिनिटातच. चला तर जाऊया आता. आणि अक्षय मस्करांनी जेवण काय केलं आणि बघूया आणि रेमटावूया. पण आता येलो आम्ही रूमवर. आणि आता अक्षयने जेवण केलं ना चिकन आणि डाळा भात आणि अक्षयच्या आईने दिलेले मोदक. चला तर आजच्या व्हिडिओ आहेत त्यामुळे आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनल तुम्ही नवीन चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.